नमस्कार मी आर पी आय गट पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडी अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजी गट पाचगणीमध्ये भोसे परिसरामध्ये आमचे मित्र हबफ संतोष शेडगे साहेब यांच्यावर जो हल्ला झालेला आहे आणि त्यांचं अपहरण करून तोथ पोलिस आहे असं दाखवून त्यांनी महाबळेश्वरला पोलीस स्टेशनला नेतो असं सांगून आंबेनळी घाटा मार्गे महाड मार्गे त्यांना रिव्हॉल्वरचा धाक दाखवून रिव्हॉल्वर डोक्याला लावून लाता बुक्क्यांचं मारहाण करत मुंबईला नवी मुंबई या ठिकाणी नेलं आणि तिथं नेल्यानंतर भरत घरत नावाच्या अ भरत घरत नावाच्या गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या माणसाच्या घरी डांबून ठेवलं आणि मारहाण करून त्यांच्याकडून ज्या गोष्टी करून घेतल्या त्यामध्ये पोलिसांचं सुद्धा तो ते पोलीशांचा सुद्दा, पोलीशांचा सुद्दा त्या पोलिस आहे असं सांगून पोलीस प्रशासनाचं सुद्धा नाव त्यांनी खराब केलेलं आहे तसेच सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी महाबळेश्वर शांततेचं ठिकाण थंड हवेचं ठिकाण समजलं जातं त्या ठिकाणी येऊन त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई करा आणि त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हा त्यांच्यावर पाचगणी पोलिसांना दाखल आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मी आर पी आय एच्या पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडीचा अध्यक्ष संग्राम रोकडे विनंती करत आहे पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण आहे त्या ठिकाणी येऊन शांततेचा भंग करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करून तो तया पोलीस असल्याचं दाखवून संतोष शेळगे साहेबांना पोलीस आहे असं खोटं सांगून खरे पोलिसांचा अवमान केलेला आहे त्यांनी आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी जे हे अपहरण करण्याचा प्रयत्न केला आहे हे मी कदापि खपून घेणार नाही